नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातली फेमस अशी रेसिपी, बनवायला सोपी आणि भूक वाढवणारी अशी कढी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे मी त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. लसूण चार ते पाच पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. इथे मी कढीपत्ता पाच ते सहा पानं घेतलेले आहे, दोन मिरच्या आणि कोथिंबीर थोडी चिरून घेतलेली आहे. तर इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे, थोडंसं आंबट असेल तर चालेल. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण दीड चमचा बेसन टाकलेला आहे आणि हे आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण, कुठेही गाठी किंवा लम्स राहता कामा नये त्यामध्ये. तर पूर्ण अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, एक चमचा तेल ठेवलेलं आहे गरम करायला. त्यामध्ये आता जिरे मोहरी टाकून घेतलेलं आहे पाव चमचा, थोडासा चिमूटभर हिंग टाकलेला आहे. त्यानंतर आपण ठेचलेला लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर चिरलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि सर्व फोडणी तयार झाल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे. ही फोडणी क टाकत असताना गॅस मंद आपल्याला ठेवायचा आहे, नाहीतर फोडणी करपू शकते. त्यानंतर आपण जे ताक ताकाचं मिश्रण केलं होतं ते ओतून घ्यायचं आहे यामध्ये आणि भांड्यामध्ये एक वाटी पाणी टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत. जर ताक जास्त आंबट असेल तर तुम्ही अजून एक वाटी पाणी घालू शकता यामध्ये. अशा पद्धतीने आपली कढी फोडणी देऊन झालेली आहे. तर आता हे थोडंसं सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेतलेली आहे आणि जर कढी आपण तशीच ठेवली आणि त्याला उकळी आली तर ती फुटू शकते, त्यामुळे आपल्याला ही सारखी ढवळत राहायची आहे. मंद गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर अशा पद्धतीने थोडीशी हलकी उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि पाहू शकता इथे आपली कढी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बनवलेली कढी ही भातासोबत खायला अप्रतिम लागते. पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टावर फॉलो करा. धन्यवाद.